Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंट्रोडक्शनचे काही वाक्य बघणार आहोत. मराठीची वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये करणार आहोत. इंट्रोडक्शन यालाच आपण मराठीमध्ये परिचय असे म्हणतो. तर पहिलं वाक्य आहे बघा, मी स्वतःचा परिचय करून देऊ का? हे वाक्य आहे आपल्याला इंग्रजीमध्ये लिहायचं आहे की मी स्वतःचा परिचय करून देऊ का. आता या वाक्यामध्ये आपल्याला इथे परिचय करून देऊ का असं विचारलं आहे. मी म्हटलेलं आहे, सुरुवातीच्या सुरुवातीला काय आहे, मी म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आहे आणि या प्रश्नार्थक वाक्यामध्ये जो प्रश्नार्थक शब्द असतो तो आपण सुरुवातीला लिहितो. आता इथे बघा, मी स्वतःचा परिचय करून देऊ का म्हटलेलं आहे, तर हे वाक्य आपण इंग्रजीमध्ये लिहिताना इथे अगोदर लिहिणार मे, त्यानंतर I, may I, आता परिचय त्यालाच आपण काय म्हणतो introduce, I N T R O D U C E, may I introduce. मी स्वतःचा म्हटले, स्वतःचा म्हणजे काय, माय सेल्फ. ठीक आहे, may I introduce myself म्हणजे मी स्वतःचा परिचय करून देऊ का, आणि पुढे द्यायचं आहे प्रश्नचिन्ह. पुढचं वाक्य आहे हे श्रीमान श्रीमती. हे जे वाक्य आहे ते आपण कसं लिहिणार, हे म्हणजे काय तर धिस, श्रीमान म्हणजे काय धिस, त्यानंतर आपण पुढे धिस नंतर इज लिहिणार आहोत. श्रीमान म्हणजे मिस्टर एम आर आणि श्रीमती म्हटलं म्हणजे or Missus M R S आणि ठीक आहे. त्यानंतर पुढचं वाक्य आहे बघा, तुम्ही यांना भेटलात का? काय वाक्य आहे, तुम्ही यांना भेटलात का? का म्हटलंय, प्रश्नार्थक वाक्य आहे, तर आपण सुरुवातीला लिहिणार आहोत हॅव. सहाय्यकारी क्रियापदाने हा प्रश्न चालू होतो, कारण हो किंवा नाही मध्ये याचं उत्तर येतं. तुम्ही यांना भेटलात का, हो किंवा नाही आपण असं उत्तर देतो, म्हणून सहाय्यकारी क्रियापदाने हा प्रश्न चालू होतो. हॅव, तुम्ही म्हणजे you, have you met, तुम्ही यांना भेटलात का. त्यानंतर पुढचं वाक्य बघा, मला परिचय करून देऊ द्या. मला परिचय करून देऊ द्या. देऊ द्या म्हटले म्हणजे काय, इथं परवानगी मागितलेली आहे, म्हणजे let me introduce, I N T R O D U C E, let me introduce, मला परिचय करून देऊ द्या. आणि पुढे आहे कृपया माझ्या मित्राला भेटा. कृपया म्हटलेलं आहे, कृपया म्हणजे आपण इथे काय लिहिणार आहोत, प्लीज.
प्लीज म्हणजे काय? कृपया. आणि माझ्या मित्राला भेटा. भेटा म्हणजे काय? Meet. Meet my friend. Meet my friend. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथे आज इंट्रोडक्शन म्हणजे परिचय ह्याची काही मराठीची वाक्य आहेत ती इंग्रजीमध्ये केलेली आहेत. I hope ती तुम्हाला समजली असतीलच. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.